आम्ही आहोत आता सासऱ्याच्या घरी आणि सासऱ्याच्या घरून चाललोय आम्ही आता साडूच्या घरी. तर आज आहे आपल्या वेदांतचा बड्डे, म्हणजेच साडूच्या पोराचा बड्डे आहे आज. तर त्याचा बड्डे आज सेलिब्रेट करायचा आहे संध्याकाळी. तर तिकडे त्यांनी सालीने फोन केला होता आम्हाला, तर बोलवलं आहे आम्हाला, कारण की डेकोरेशन वगैरे करायचं आहे आणि जेवण वगैरे पण ऑर्डर दिली आहे त्यांनी. तर बघूया आज ते डबल एक ब्लॉग बनवू आपण एकदम कडक. तर आम्ही निघालोय आता सगळे वडगाव बुद्रुकला. बघा सगळे तयार झालेले आहे.
नाही, तू पॅक धर. काकाला पॅक धर, कसं वाकू नको.
बर्थडे बाबू तुझा आज आज बर्थडे
तर आम्ही फायनली पोहोचलोय घरी.
मम्मी मामा
आज आहे वेदांतचा बर्थडे आहे. Vedant, happy birthday.
Happy birthday.
Thank you.
Thank you.
तुमचा व्हिडिओ घेणं जास्त महत्वाचं आहे.
बघायचं बघायचं ना काय करतात काय नाही, असं करते तसं करते दाखवायचं ना. इथं झोपतात व्हिडिओ काढतात.
मशीन उचलून बाहेर ठेवायला लावले, हे असे काम करायला लावले आम्हाला इथं. कंपनी सोडून आलो इकडं. कामच करून नाही घेते बर का, चाय पण घेते.
समोरच्याला दे ना.
दादू आमचा रुसून बसलाय, त्याला कपडे नाही घेतले आणि बर्थडेला जाणार आहे आम्ही आता कपडे घ्यायला. रडताय तो. आज मी तुम्हाला पूर्ण बिर्याणीची रेसिपी देणार आहे, तर सगळेजण बघत राहा आणि बिर्याणीची पूर्ण रेसिपी शिकून तुम्ही पण बनवा, कारण बिर्याणी एक नंबर बनणार आहे आपली. तर बघत राहा. भावांनो, आपल्या बिर्याणीची भट्टी चालू झाली आहे.
पाणी गेले का?
पाणी इथं आहे ना पाणी, बकेटात आहे ना, या बकेटात या गरम असेल ना. गरम का? हलू नका, थांबू नका, मसाला टाकू नका. पळवतात का माणसं? अजून मसाला आणला मला माणसं पळवतात. खडी मसाला
लाल पडत.
खडी मसाला राहिला तो मसाला.
त्याच्यावर हम्म, बसला का?
सांगा ना ते.
टाका.
दररोज आम्ही.
दोन अरे.
कपडे घालून गेले म्हणजे.
राजू.
गेलं तिकडे काय.
मंडळी इकडं चालू आहे आपली व्हेज बिर्याणी, तिकडं संपली आपली आता चिकन बिर्याणी. आणि
हे आमचा छोट
बर्थडेची तयारी चालू आहे, डेकोरेशन वगैरे फुगे वगैरे गो- फुगवणं चालू आहे आपले.
येल्ले येल्ले हम्म. हे तुमचं येल्ले येल्ले.
त्यामध्ये त्यामध्ये समर्थ पण थोडी हेल्प करू लागतोय फुगे फुगवायला. काय माहिती फोडतोय की आता फुगवतोय. तयार झालाय आपला, बघूया.
एकच राहिलं.
कपडे वगैरे तर घातले, मेकअप अजून थोडा बाकी आहे. त्याचा भाऊ थोडासा नाराज आहे कारण की त्याला कपडे वगैरे घेतले नाहीये. जाणार आहे आम्ही कपडे घ्यायला. तसं माय तर बघा म्हणजे कांदे वगैरे कापते.
पहिले गोल्डन लावू. हे उभं हे हे लावल्यानंतर ते
नवरी नवरीतून बसली बस
बर्थडे बॉयची वर्म आहे.
लावतो.
बरोबर.
भावानं हे युट्यूबर चॅनल आहे बर- म्हणजे युट्यूबर आहे बरं का. युट्यूब चॅनलला यांची I D Pooja Jadhav म्हणून आहे, तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा त्यांचं चॅनल. चला तर आता डेकोरेशन करूया आपण.
लाव वरती वरती लाव, वरती वरती टोकाला काही नाही.
तो पडदा फाडतोय.
नाही फाटलेलं,
हा
फाटलेलं तिला पाहिजे.
नाही फाडतोय तो.
अगं फाटलं.
आमच्या मामीचे आणि मा मामाचे आगमन झालेले आहे सध्या इथं बर्थडे साठी. डान्स बघा फक्त डान्स. बर्थडे बॉयचा वरमाय आज डान्स करणार आहे. रील स्टार भावांनो, reel star I D Pooja Pooja Jadhav म्हणून I D इन्स्टाला. बिर्याणी चोर, बिर्याणी चोर.
Happy birthday to you.
हा.
सगळ्यांचं म्हणते.
थांबा, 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 चला. आता परत नाही फुटाला.
धर समर्थ.
कोणाचं हे केक?
काय आताच नाही.
शंभ्या शंभ्या इकडे बघ.
ये दादा.
इकडे बघा.
मामा घ्या ना.
गोट्या गोट्या इकडे बघ, गोटे इकडे बघ, गोटे.
घे, घे. ये, ये
काय गोटो इकडे बघ.
करा की बंद. ये आणि.
इकडे बघा.
इकडे बघ.
इकडे बघ छकी माझ्याकडं.
माळ घातला.
हा, इकडे बघा.
ते आठवड्याचं हे असते.
हा हा.
हम्म.
बालू. ए, थांब. ए,
थांबा थांबा पोरं.
हा.
इकडे बघ, इकडे बघ.
सगळं मान कर.
बघा इकडे, माझ्याकडे बघा.
पाणी कसं ते? या बिर्याणी खायला, वेदांच्या बड्डेची बिर्याणी आहे.
माझ्या भाच्याचं अण्णा नाताचं.